बघा हा बाबा जनतेच्या पैशाने काय हे मागं बघा, अं, लोकांचे फोटो दाखवलेत. आज गरिबांचं काय हाल होतंय, रस्त्यावर लोक पडल्यात, मरत्यात आणि जुमलेबाज हा सरकार जनतेच्या पैशाने असे मोठमोठे रथ बनवून काय मोठमोठे रथ बनवून प्रचार करतोय. हे लक्षात घेतलं पाहिजे जनतेने आणि असल्या गलिच्छ सरकारला काय मुळापासून उखडण्याचं काम केलं पाहिजे. तर आपण आपल्या पक्षाची सुरुवात केलेली आहे, यांना उखडण्याचं काम आपण चालू केलं आहे. यामध्ये जनतेने साथ द्यावी. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा, लोकसभा पा लोकसभा आपण लढवत आहे आणि जनतेला न्याय देण्याचं काम आपण करणार आहे. तर अशा जुमलेबाज सरकारला उखडण्याचं काम जनतेने केलं पाहिजे आणि जागं होऊन आपल्या मताच्या अधिकारासाठी किंवा हक्कासाठी लढलं पाहिजे आणि असल्या गलिच्छ सरकारला मुळापासून उखडलं पाहिजे. हा जनतेचा पैसा आहे, काय ह्यांच्या काय खिशातला नाही आहे, ह्यांच्या खिशातला नाही पैसा. मोठमोठे करोडपती करोड रुपये घालून हे गाड्यांचे रथ बनवून जनतेचा पैसा उडवत्यात. हे थांबवणं जनतेचं काम आहे. तेच पैसे सुविधा देण्यासाठी, शाळेला शाळा कॉलेज बनवण्यासाठी, हॉस्पिटल बनवण्यासाठी वापरला, देशाचं भलं होईल. त्यांची छबी चमकवण्यासाठी जनतेचा पैसा बरबाद केला जातोय आणि करोडो लाखो करोड रुपये कर्ज विदेशांकडून विदेशी लोन घेऊन हे जनतेचा प्रचार, स्वतःचा प्रचार जनतेच्या पैशावर करतात बघा.